जसं आपण आता बघतोय, वारंवार चर्चा होतीये ती अदानी प्रकल्पाची, जी धारावीचा जो गृह प्रकल्प आहे तो सगळा तो अदानी एका समूहाला, उद्योग समूहाला दिलेला आहे. मग ती समूहाच्या बाजूनं कशी जाणं की किंवा त्याच्या बाजूने धोरणं, आर्थिक धोरणं कशी राबवणं, याच्यामध्ये स्थानिक शासनाचा, स्थानिक प्रशासनाचा महत्त्वाचा भाग असतो. आणि मग ती राज्य शासनाला निर्णय घेताना ही महत्त्वाची जी स्थानिक शासनाची किंवा स्थानिक संदर्भामध्ये जी सहकार्याची भूमिका असते ती त्यांना मिळणं अपेक्षित असते. जर विरोधी पक्षातली जर सरकार ही महानगरपालिकेमध्ये असतील तर तुम्हाला ध्येय धोरणे आखायला अवघड जातात. मग ती ध्येय धोरणे तुमच्या राजकीय पक्षाच्या हिताची असतील किंवा जनतेच्या हिताची असतील, काही असतील, तो आपण आता ती चांगली धोरणे आहेत का वाईट धोरणे आहेत याचा विचार आपण आता करू नये. पण याच्या पाठीमागचं राजकारण काय आहे तर त्या पाठीमागचं राजकारण हे आहे. आणि त्यामुळे मग तुम्हाला स्थानिक प्रशासनावरती तुमची स्वतःच्या राजकीय पक्षाची सत्ता असणं महत्त्वाचं ठरतं. ते याच कारणामुळे. आणि याच्यातूनच मग तुम्हाला जसं आपण म्हणलं की तुमचे प्रभागही केवढे मोठे आहेत की जर हे प्रभागच 2, 3, 4 प्रभाग मिळून विधानसभा मतदारसंघ होत असेल तर मग तुमच्या विधानसभेच्या राजकीय गणितावरती ही प्रभाग महत्त्वाची ठरत आहेत. कारण जर त्या प्रभागामध्ये असं ठरलं, आपल्याला दिसून येतं अनेक प्रभागामध्ये एकाच पक्षाचे नगरसेवक निवडून येतात. काही ठिकाणी 4 मध्ये 2 सत्ताधारी पक्षाचे, 2 हे विरोधी पक्षाचे निवडून येतात. मग तेव्हा तुमच्या भागातल्या आमदारांचं पण भविष्य त्या प्रभाग रचनेवरती अवलंबून असतं की जर माझ्याच पक्षाचे जे नगरसेवक असतील आणि त्यांचं मला सहकार्य मिळत असेल तर माझं पुढचं राजकीय भविष्य हे सेफ असेल. त्यामुळे ही जी गणित आहेत, राजकीय गणित, हे कुठेतरी स्थानिक प्रशासनाच्या संलग्न दिसून येतात असं मला वाटतं.